युवासेना प्रमुख तथा माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत येवल्यात स्वाभिमानी सभा तसेच शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आदित्य ठाकरे येवल्यात आले असते. यावेळी युवा सैनिकांकडून फटाके फोडत जल्लोषात स्वागत करण्यात आले. ठाकरे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केले. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात झालेल्या सभेत आदित्य ठाकरे यांनी मेळाव्याला संबोधित केले.
वेळेत पार पडलं पाहिजे तेवढं होत नाही, कारण अजूनही रस्ता काल नाशिककडे येताना मुंबईकडून आणि आज देखील नाशिककडून येवल्याला येताना प्रश्न हाच पडतो की एवढी वर्ष सत्ता या जिल्ह्यात असताना, एवढी वर्ष मंत्रिपद या जिल्ह्यात असताना नक्की मुंबई ते नाशिक असेल, नाशिक ते येवला असेल, हा रस्ता आणि मूलभूत ज्या सुविधा आहेत ते अजून ठीक कसं झालं नाही, जसं लोकांना अपेक्षित आहे तसं का झालं नाही. आता मी दराडे साहेबांना विचारत होतो की दराडे साहेब, एवढे वर्ष याच तालुक्यातून, याच मतदारसंघातून जे मंत्री राहिलेले आहेत त्यांना कधी स्वतःच्या मंत्रिपदाबद्दल असं वाटलं नाही की जबाबदारी वाटली नाही.
मेळाव्यात जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, दत्ता गायकवाड, आमदार नरेंद्र दराडे उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष बटाव, Disha News, येवला.